आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरची चमकदार कामगिरी. पंचवीस मीटर एअर पिस्टल स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. गाड्या फोडायच्या असतील तर शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीसांच्या फोडा, प्रकाश आंबेडकरांचे आदेश. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरांना जामीन मंजूर. मातोश्रीत बसून धमकीची भाषा शंडच करू शकतो. मोदी फडणवीसांवर टीका होताच नारायण राणेंनी तलवार उपसली. आज, उद्या आणि भविष्यातही राष्ट्रवादीतच राहणार, आमदार नरहरी झिरवळांनी ठासूनच सांगितलं. ज्या पक्षाचा आमदार आहे ती जागा त्याच पक्षाला मिळाली पाहिजे. निवडणुकीआधीच अजित पवारांचा अजेंडा क्लिअर. हे सरकार म्हणजे एक टोळीच, टोळीचे प्रमुख दिल्लीत बसलेत. आमदारांवर हल्ला प्रकरणावरून संजय राऊतांची टीका. आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा हे शिकवण्याची गरज नाही. राधाकृष्ण विखेंचे बाळासाहेब थोरातांना प्रत्युत्तर. इंदापुरात अजित पवारांना मोठा धक्का. माजी सभापती प्रवीण माने शरद पवार गटात प्रवेश करणार. एस सी एस टी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कायद्याच्या चौकटीत बसणारा नाही, गुणरत्न सदावर्तेंचं विधान.